जिजाऊ हे अद्ययावत काम करते. जिजाऊ या शहापूर तालुक्यामध्ये एक CBSE शाळा आहे, आणखीन 4 CBSE शाळा बांधायच्या आहेत.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध.
खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण आपण काय खोटी आश्वासनं देत नाही. आता आपण बघतोय भारत देश स्वतंत्र झाल्यापासून निवडणुका आल्या की रस्ते करून देऊ, पाणी प्यायला देऊ, लाईट देऊ, या व्यतिरिक्त राजकारण्यांनी कुठले आश्वासन दिलेले नाही. आता <coughs> मी समोर बघितलं तर 1948ची शाळा आहे, म्हणजे जे पूर्वीच्या काळात केलं त्याच्यावरच लोक खडा गिरवतात. जिजाऊ हे अद्ययावत काम करते. जिजाऊला या शहापूर तालुक्यामध्ये एक CBSE शाळा आहे, आणखीन 4 CBSE शाळा बांधायच्या आहेत. एक झडपोलीपेक्षा मोठं रुग्णालय इथे बांधायचं आहे की ज्यामध्ये एकही बांधवाला, एकही ताईला उपचारासाठी पैसे नाही म्हणून जीव गमावता कामा नये आणि विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे. तुम्ही तर मगाशी बघितलं असेल का शहापूरकरांच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत, तशा शहापूरच्या पालकांकडून माझ्या अपेक्षा आहेत का विद्यार्थ्यांना स्वप्न मोठी दाखवा आणि त्यांच्या स्वप्नपूर्ततेसाठी जिजाऊ त्यांच्याबरोबर एका कुटुंबाप्रमाणे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश इथनं झाले पाहिजेत, पंतप्रधान कार्यालय चालवणारे विद्यार्थी अधिकारी या इथनं झाले पाहिजेत. इतकंच नाही, अमेरिकेसारख्या देशामध्ये जाऊन उच्च शिक्षण घेऊन तिथे उच्च पदावर इथला माणूस बसला पाहिजे, असं जिजाऊचं स्वप्न आहे. महत्त्वाचा विषय आहे शिक्षण. ज्या दिवशी आमच्या आमदार निवडून येतील तिथून एक वर्षाच्या आतमध्ये शहापूरचे जे प्रकल्प अपूर्ण आहेत, सिंचनाचे प्रकल्प किंवा भातसा कालव्याचं काम अपूर्ण आहे, ते सर्व पूर्ण करून शहापूर तालुक्यामध्ये ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाणी आहे, बारमाही शेती केली जाते, त्याप्रमाणे बारमाही शेतीचं नियोजन केलं जाईल. शहापूरचा विद्यार्थी प्रचंड मेहनती आहे, त्याला शिक्षणाच्यासाठी स्वप्न दाखवली जाते आणि ते स्वप्नपूर्ततेसाठी त्याच्या पाठीमागे कुटुंबाप्रमाणे आहे. इथे IT centre आणले जातील, रोजगाराची व्यवस्था केली जाईल. लोकलचा विषय खूप मोठा आहे. गेल्या 10 वर्षामध्ये एकही लोकल वाढलेलं नाही. तर इथला प्रवासी हा मुंबईला नोकरी धंद्यासाठी जात असतो, दर अर्ध्या अर्ध्या तासाने इथले लोकल येईल अशा प्रकारची व्यवस्था करण्यात येईल. जे 45 वर्षात झालं नाही ते 45 महिन्याच्या आतमध्ये शहापूरचं होईल. शहापूरमध्ये आता परिस्थिती मागच्याच लोकसभेमध्ये अशी आले का कुठलाही मतदार पैसे घेत नाही, विकासाचा मुद्दा घेऊन कामाला दाद देतो, जिजाऊला दाद देतो. आणि मला खात्री आहे त्या दरोडा बरोडाला सगळा शहापूरकर वैतागलेत. 5 वर्षे हे, 5 वर्षे ते, याला दिशा बदलली जाईल. छाप काट्याला कुठेतरी बाजूला ठेवलं जाईल. ज्याप्रमाणे 2000ची नोट बाजूला केली त्याप्रमाणे आता छापा काटा बाजूला केला जाईल आणि जिजाऊच्या विश्वास ठेवून नक्कीच रंजनाताईंचा मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्याने विजय होईल.